नमस्कार, आज आपण परभणीच्या बालेकिल्ल्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री यांच्या झालेल्या जोरदार सभेचं विशेष विश्लेषण करणार आहोत. आपल्यासोबत आहेत शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात ज्यांचं मोठं ज्ञान आहे, संभाजी ब्रिगेडचे लोकसभा अध्यक्ष माननीय dinkar garud sir.
जय जिजाऊ.
गरुड सर म्हणजे लोकसभेच्या वेळेस ज्यांनी गाव खेड्यात जाऊन जनतेशी संपर्क साधलेला आहे. सर, आपण आज काही प्रश्नाचे उत्तर तुमच्याकडून घेणार आहोत आणि तुम्हाला एक विनंती आहे की मागच्या व्हिडिओप्रमाणेच हा पण व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे.
नक्कीच सर.
काही विशेष चर्चा तुम्ही ऐकणार आहात. चला, व्हिडिओ स्किप किंवा व्हिडिओ सोडून जाऊ नका. चला सर, पहिल्याच प्रश्नाकडे जात असताना महत्त्वाचा प्रश्न असा आहे की नऊ तारखेला परभणीमध्ये सकाळी आनंद भरोसे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे साहेबांची सभा झाली, तर रात्री डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारासाठी माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांची सभा झाली.
येस. बरोबर बरोबर आहे. येस.
आता या दोन्ही शिवसेनेला म्हणजे दोन्ही गटांना परभणीचा बालेकिल्ला आपल्याकडेच राहावा, इथल्या जनतेचा कौल आपल्याकडे यावा असं का वाटत असेल?
सर, अतिशय महत्त्वाचा आणि परभणीच्या जनमताला च्या हृदयाला अतिशय जवळचा असणारा हा मुद्दा आहे. जो प्रश्न खूप सुंदर आहे. कारण एक लक्षात ठेवा सर, महाराष्ट्राच्या राजकीय दृष्टिकोनातून जर आपण पाहिलं तर शिवसेनेला पक्ष म्हणून माळ मान्यता जी मिळालेली आहे ती मान्यता आपल्या परभणी जिल्ह्यामुळे मिळालेली मिळालेली आहे.
हो, असंच म्हटलं जातं की सिंहाचा वाटा आपल्या परभणी परभणी जिल्ह्याच्या जनतेचा आहे.
येस, परभणी जिल्ह्याचा आहे. माननीय बाळासाहेब ठाकरे पण परभणीला बालेकिल्ला म्हणायचे आणि जनतेने पण दाखवून दिले वेळोवेळी की परभणी हा एकनिष्ठ असलेल्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे.
हो हो, किल्ला किल्ला आहे.
बरोबर. तर मग आता कारण याच शिवसेनेला या आपल्या परभणीमधूनच पहिला खासदार निवडून देण्याचं काम याच बालेकिल्ल्याने केलेलं आहे.
हम्म. हो, केलेलं आहे. हो
म्हणून या बालेकिल्ल्याचं महत्त्व अबाधित राहायला पाहिजे हे दोघांना पण वाटतं.
हो
मग तो माननीय एकनाथराव शिंदे यांचा गट असेल शिवसेनेचा किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा गट असेल, या दोघांना पण या विधानसभेचा या बालेकिल्ल्याचा जर कौल आपल्या पदरात पडला तर बालेकिल्ला जर आपल्याकडे राहिला, त्याच्यावर जर आपलं प्रभुत्व राहिलं तर पुढच्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून येणारी राजकीय दशा आणि दिशा निश्चित कळेल.
हो,
म्हणून दोघ दोन्ही गटांना असं वाटतं की विधानसभेचा कौल आपल्याला मिळावा.
म्हणून ते दोघांची बी जोरदार प्रदर्शन चालू आहे, पूर्ण ताकदीनं प्रदर्शन चालू
पूर्ण ताकदीने पूर्ण ताकदीने दोघांचं पण जोरदार प्रदर्शन चालू आहे.
चालू चालू. तर तसं पाहिलं तर सर, परभणी विधानसभेमध्ये माननीय आनंद भरोसे हे एकनाथ शिंदे साहेब यांच्या गटाकडून आहेत, तर माननीय डॉक्टर राहुल पाटील हे उद्धव ठाकरे साहेब यांच्या गटाकडून निवडणूक लढवत आहेत.
येस
या दोघांकडेही कोणत्या जमेच्या बाजू आहेत असं तुम्हाला निदर्शनात येत आहे?
येस सर, अतिशय समर्पक प्रश्न आपण विषय विचारला. जनतेच्या मनातील हा प्रश्न आहे की आता आपण आनंद भरोसे यांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर त्यांच्याकडे असलेला धनुष्यबाण ही त्यांचं पहिली जमेची बाजू आहे.
चिन्ह.
आणि दु दुसरी जमेची बाजू म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे खंबीर पाठबळ त्यांच्यासोबत आहे.
हो.
आणि तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा जे त्यांच्याकडून प्रचारात आणला गेला त्यांच्या समर्थकाकडून की तो म्हणजे भूमिपुत्राचा हा मुद्दा.
हो.
आता ह्या मग तो आता भूमिपुत्राचा मुद्दा येणाऱ्या काळात कितपत यशस्वी ठरतो ते पुढचा प्रश्न आहे.
हो. पुढचा
परंतु हे तीन मुद्दे घेऊन ते पुढे वाटचाल करत आहेत सर.
पुढचा अर्ज करताय.
येस.
आणि राहुल पाटील यांच्याकडे तुम्हाला काय वाटतं?
आता राहुल पाटलांच्या बाबतीत जर बोलायचं झालं सर की राहुल पाटलांच्या बाबतीत एक महत्त्वाचा मुद्दा, त्यांची असलेली अनेक आरोग्यविषयक अनेक शैक्षणिक तसेच अनेक विविध प्रकल्प राबवलेली त्यांची कामे, हा एक त्यांचा जमेचा आणि मजबूत त्यांचा मुद्दा आहे.
बरं.
आणि दुसरी गोष्ट, त्यांच्याकडे दहा वर्ष झाली असलेली त्यांची आमदारकी आणि आमदारकीच्या माध्यमातून लो जनसंपर्क, लोकांशी त्यां लोकांचा त्यांच्यावर असलेला प्रभाव.
हो. त्यांचा जनसंपर्क वगैरे. हो.
आणि दुसरी एक गोष्ट, एक जमेचा मुद्दा जर त्यांच्या बाबतीत सगळ्यात जमेचा मुद्दा जो की आज परभणीच्या बालेकिल्ल्यात नेहमीच हा मुद्दा चर्चिला जातो, तो मुद्दा म्हणजे एकनिष्ठता.
हो. हो. एकनिष्ठता.
येस, जसे की खासदार साहेब शिवसेनेला एकनिष्ठ राहिले, जनतेने त्यांना विजयाचा कौल दिला आणि त्याच धर्तीवर आमदार राहुल पाटील पण शिवसेनेला इथल्या बालेकिल्ल्याला एकनिष्ठ आहेत.
हो. हो. हो.
हा एक त्यांचा सर्वात स्ट्रॉंग आणि मजबूत मुद्दा, जमेचा मुद्दा आहे सर.
जमेल असं मला वाटतं नक्की.
येस
सर, पुढच्या प्रश्नाकडे जात असताना खूप महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, कदाचित काहींचे याकडे लक्ष नसेल. मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब परभणीला प्रचारात आले होते आणि त्यांनी सुरुवात केली होती संतांना नमन करत.
येस
त्यामध्ये त्यांनी पाथरी ही संत साईबाबांची जन्मभूमी आहे, यांना मी वंदन करतो असं म्हटले होते.
बरोबर आहे. तर काय आहे सर, मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे तो की बघा की मुख्यमंत्री साहेब शिंदे साहेबांनी सांगितलं पाथरी ही जन्मभूमी साईबाबांची जन्मभूमी आहे.
तुम्हाला काय वाटतं? साईबाबांची जन्मभूमी आहे. हो.
आणि तुम्हाला आठवण करून देतो एक सर, जर तुम्ही मागची जर व्हिडिओ क्लिप बघितल्या बाळासाहेब ठा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मुख्यमंत्री असताना त्यांनी पण पाथरी ही साईबाबांची जन्मभूमी आहे हेच सांगितलं होतं.
हं. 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 जन्मभूमी आहे सांगितलं होतं.
आणि त्यांनी त्या काळात विशेष म्हणजे विकास कामासाठी विकास आराखडा तयार करून करून फंड पण कबूल केला होता.
विकास आराखडा हा खडा तयार केला होता. शंभर कोटी रुपयाचा फंड जाहीर केला होता.
येस.
हं.
परंतु त्यावेळी शिर्डीचे असणारे लोक, मग ते तथाकथित त्यावेळेस ते बी जे पीमध्ये होते, आणि तिथलं काही मंडळ यांनी उद्धव ठाकरेंना या गोष्टीसाठी विरोध केला होता.
हं. हो. खूप विरोध केला होता.
परंतु आज आपण परत त्याच मुद्द्यावर आलेलो आहेत की एकनाथ शिंदे साहेबांनी परत एकदा सांगितलं की पाथरी ही जन्मभूमी आहे, तेव्हा एकनाथ शिंदे साहेबांच्या या गोष्टीला विरोध होताना दिसत नाही, ही महत्त्वाची बाब आहे.
हो. सांगितलं साईबाबांची. हो. हो, नाही. बाब आहे आणि चांगली बाब आहे सांगायचं.
आणि ठीक आहे, आपल्यासाठी एक मुद्दा असा झाला की आपल्या परभणी जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून पाथरी ही साईबाबाची जन्मभूमी आहे हे सिद्ध झालेलं आहे, कारण दोघांच्या याच्यातून.
हो. हो. मी आहे. आम्ही हो, म्हणजे कारण की परभणीतली जनता तर नेहमीच म्हणते, परभणी नव्हे तर महाराष्ट्रातल्या अनेक कानाकोपऱ्यातली जनता म्हणते की पाथरीच ही साईबाबांची जन्मभूमी आहे.
येस, बरोबर आहे.
मात्र या हळूहळू एका एकांच्या मुखातून आता बाहेर पडायला लागले.
येस, ते आपल्यासाठी, आपल्या परभणीसाठी एक जमेची बाजू आहे.
म्हणजे हां, जमिनीची बाजू म्हणजे शिर्डीतील मंडळाने किंवा राजकीय लोकांनी तिथला ह्या गोष्टीचा बाऊ करण्याचं काहीही कारण.
हम्म. हम्म. म्हणजे
सर, तुम्हाला आठवत असेल आपण मागच्या मुलाखतीमध्ये एक प्रश्न घेतला होता, तो म्हणजे की परभणीला मंत्रिपद नको का?
येस
आणि हाच मुद्दा खूप चर्चेला मध्ये आला आणि आपली ही मुलाखत खूप गाजली.
येस
आणि मला वाटते त्याच मुलाखतीचा आधार घेऊन किंवा प्रत्येकालाच वाटते की परभणीला मंत्रिपद पाहिजेच.
नक्कीच.
आणि ज्यावेळेस परभणीमध्ये डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारासाठी सायंकाळी माननीय उद्धव ठाकरे साहेब यांची सभा झाली, त्या सभेमध्ये माजी आमदार माननीय सुरेशदादा देशमुख यांनी भरसभेमध्ये उद्धव ठाकरे साहेबांना म्हटले की तुम्ही आमच्यावर अन्याय करता.
हम्म. येस, हां
म्हणजे थोडीशी हसत म्हटलं माझी, तुम्ही आमच्यावर अन्याय करता, यावेळेस यावेळेस मात्र तुम्ही परभणी जिल्ह्यावर अन्याय करायचा नाही आणि परभणी जिल्ह्याला मंत्रिपद तुम्ही द्यायलाच लागेल.
हां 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 मंत्रिपदाचं.
तुमचं काय मत आहे?
येस, सुरेशदादा अतिशय मिश्किलपणे बोलतात, खूप सुंदर त्यांचं वक्तव्य असतात.
मुश्किल पण
परंतु आता मुद्दा त्यांनी परभणीकरांच्या काळजाला त्यांनी हात घातलेला आहे.
का
Yes sir. आणि परभणी करून परभणीकर म्हणून एक परभणीकर म्हणून माझी पण इच्छा आहे ना, तुमची पण इच्छा आहे एक परभणी करून, कारण आपल्या परभणी जिल्ह्याला मंत्रिपद आजतागायत मिळालेलं नाही.
हो,
जेमतेम माझ्या माहितीस तो माननीय आपले वरपुडकर साहेबांना पंधरा महिन्यासाठी होतं.
सुरेशराव वरपुडकर.
आणि विशेष गोष्ट अशी आहे सर, हेच नव्हे तर आता त्या सभेमधच्या बाबतीत आपण बोलतोय तर त्या सभेमध्ये आणखी एक परभणीचे खासदार साहेब त्यांनी पण एक महत्त्वाचा मुद्दा जनतेच्या भावनेला एक हात घातली, काळजाला हात घातला.
हो.
कोणता, की जसं मला निवडून देऊन आपण हॅड्रिक केली ना, तसं राहुल पाटील साहेबांना पण आपण निवडून द्या आणि त्यांची हॅड्रिक करा, जेणेकरून आपल्याला मंत्रिपद पदरात पडेल.
हम्म. हम्म.
पण मुद्दा हाच नाही सर की परभणीच्या बाबतीत मग ते कोणी असतील, मग ते वरपुडकर साहेब असतील, भांबळे साहेब असतील, राहुल पाटील साहेब असतील किंवा इतर कदाचित निवडून येणारे महायुतीचे काही उमेदवार असतील, कोणी असो, आमच्या परभणी जिल्ह्याला मंत्रिपद मिळावं ही इथलं आमची तर आहेच आहे, पण इथल्या जनमताची मागणी आहे.
हो. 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 कोणी मंत्रीपद पाहिजे मागणी आहे. सर, पुढच्या प्रश्नाकडे जात असताना सकाळी आनंद भरोसे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांची सभा झाली आणि त्या सभेला सुरुवात करत असताना त्यांनी संतांना वंदन केलं आणि संत साईबाबांची जन्मभूमी पाथरी असं वर्णन पण त्यामध्ये आलं.
येस येस
सायंकाळी डॉक्टर राहुल पाटील यांच्या प्रचारार्थ माननीय उद्धव ठाकरे साहेब यांची सभा झाली. पण मी त्यांची पूर्वी सभा ऐकायचो त्यावेळेस ते म्हणायचे इथे जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, आणि त्याची सुरुवात त्यांची असायची.
बांधवांनो, ओके, येस, हां
आज सभा जी ऐकली त्यामध्ये ते म्हणत होते की इथे जमलेल्या माझ्या तमाम महाराष्ट्र प्रेमींनो, म्हणजे सुरुवात त्यांनी अशी केली होती.
हां, अच्छा,
म्हणजे हिंदूपासून महाराष्ट्र प्रेम, आता शब्दामध्ये थोडासा फरक जाणवतोय, हिंदू शब्द काटला गेलेला आहे आणि महाराष्ट्र प्रेम ते टाकलेलं आहे.
हां,
तर तुम्हाला याच्यामध्ये काय वाटतं?
अतिशय योग्य आणि समर्पक प्रश्न विचारलाय. आणि एका सूक्ष्म पत्रकाराची किंवा निवेदकाची नजर कशी असावी, काय बारकावे पकडावेत हे त्यांना जेव्हा कळतं ते खरे पत्रकार निवेदक. त्याच्यासाठी तुमची या गोष्टीसाठी पहिल्यांदा मी स्तुती करतो सर. आणि मुद्दा असा आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जी महाराष्ट्र आपली जी काही परभणी ही संत महंतांची भूमी आहे वंदन केलं, चांगली गोष्ट आहे सर, छान केलं त्यांनी पण. आणि मुद्दा आता आपण इकडे येतोय उद्धव ठाकरे यांच्या भाषणाच्या सुरुवातीकडं, जे की पहिले ते तमाम हिंदू बांधवांना अशी सुरुवात करायचे, तर आता महाराष्ट्रप्रेमी बांधवांनो ही भूमिका, माझा असं विचार आहे की सर ते प्रबोधनकार ठाकरे यांचे नातू आहेत, बाळासाहेब ठाकरे यांचे चिरंजीव.
महाराष्ट्र प्रेमी. हो हो
बाळासाहेब ठाकरेंनी पण तमाम अठरा पगड जातीतील ओबीसी बांधवांना, हिंदू बहुजन बांधवांना, मुस्लिमांना सोबत घेऊन त्यांनी शिवसेनेची वाटचाल केलेली आहे. परंतु आता व्यापक दृष्टिकोनातून जर पाहायचं झालं, आणि हिंदुत्व तर सोबत आहेतच ना उद्धव ठाकरे साहेबांच्या, परंतु व्यापक दृष्टिकोनातून जर बघायचं झालं ना तर त्यांनी प्रबोधनकारांची जी काही पुरोगामी महाराष्ट्राची तमाम अठरा पगड जातीतील इथल्या ओबीसी बांधवांना, मुस्लिम बांधवांना, हिंदू बहुजन बांधवांना सोबत घेऊन जाण्यासाठी जेव्हा तमाम महाराष्ट्रप्रेमी हा व्यापक अर्थाने जेव्हा हा शब्द वापरला जातो ना, त्याच्यामध्ये या महाराष्ट्रातले तमाम हिंदू बहुजन बांधव, दलित, अठरा पगड जातीतील पूर्ण ओबीसी बांधव, तसेच मुस्लिम बांधव आणि काही अल्पसंख्याक असणारे सर्व जे महाराष्ट्रावर प्रेम करतात त्यांना महाराष्ट्रप्रेमी म्हणून जर आपण उच्चारत असेल तर खरंच ही व्यापक भूमिका त्यांनी स्वीकारलेली आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
तर या सभेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब एक प्रश्न टाकतात, म्हणतात की माननीय अमित शहा देशाचे गृहमंत्री, माननीय नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान
हां, येस येस
हे एका संवैधानिक पदावर आहेत आणि मणिपूर येथील गिरिबाग जिल्ह्यात एका महिलेवर अत्याचार होतो, तिला जिवंत जाळण्यात येतं.
येस बरोबर,
ती म्हणजे मणिपूरला जाण्यासाठी पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना वेळ नाही, वेळ म्हणजे तिकडे जाण्यासाठी वेळ नाही, तिकडे जाण्यासाठी वेळ नाही आहे, मात्र महाराष्ट्रामध्ये प्रचार करण्यासाठी वेळ आहे, आमच्यावर टीका करण्यासाठी वेळ आहे.
वेळ आहे. हां, नाही वेळ नाही आहे. हां हां हां, खूप सुंदर प्रश्न आहे.
तुम्ही काय सांगाल?
हे लक्षात घ्या की माननीय पंतप्रधान असतील, गृहमंत्री अमित शहाजी असतील, हे एका देशाच्या संविधानिक पदावर बसलेले आहेत सर, बरोबर आहे.
पदावर आहेत, बरोबर,
मग त्याच्यामध्ये उद्धव ठाकरे जेव्हा पुढे म्हणतात की जर खरंच त्यांना जर बी जे पीचे पंतप्रधान किंवा बी जे पीचे गृहमंत्री असं जर पुढं होऊन यायचं असेल तर त्यांनी त्यांचे जे पद आहेत ना त्या पदाचा पहिले राजीनामा द्या. आणि तुम्हाला जर खरंच पक्षाचं प्रचार प्रमुख व्हायचं असेल ना तर तुम्ही राजीनामा देऊन या, आम्ही तुमचं स्वागत करू.
स्टार प्रचार हो.
मुद्दा असा आहे की तुम्हाला आजपर्यंत तिथे मणिपूरमधले तिथल्या ज्या काही महिला भगिनी, ज्याला आपण लाडक्या बहिणी म्हणतो, त्यांची ती हालत आहे. म्हणजे सुरक्षेचा प्रश्न आहेच ना सर. आपल्या इथे पण बदनापूर वगैरे अनेक प्रकार घडलेत.
घडलेल.
आता यांना हा सुरक्षेचा प्रश्न, बहिणींना, इथल्या लाडक्या बहिणींना सुरक्षा पण पुरवावी लागणार आहे आणि त्याते कुठंतरी तिथे कुठंतरी आपले हे जे काही महायुती सरकार कमी पडलं हा मुद्दा अधोरेखित होतो.
हं.
आणि माझं असं एक म्हणणं आहे की जे की तमाम फडणवीस प्रेमी जे ते अनुयायी आहेत ते नेहमी म्हणतात की अकेला देवेंद्र, अकेला देवेंद्र, अकेला देवेंद्र.
हं.
मला या मुद्द्याला आक्षेप घ्यायचा आहे, कारण देवेंद्र कभी अकेला नहीं है सर.
हं.
लोकसभा में भी नहीं था, अभी भी नहीं है.
म्हणजे
कारण देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत माननीय पंतप्रधान, गृहमंत्री, केंद्रीय मंत्री, प्रश केंद्रीय प्रशासन, त्याच्यानंतर तुमच्यासोबत ई डी आहे, सी बी आय आहे, अनेक नेते बोलतात, बोलून दाखवतात.
हो, बरं.
छगन भुजबळ साहेबांनी पण ही भीती बोलून दाखवलेली आहे.
हं.
हे सगळं तुमच्यासोबत आहे. आणि विशेष करून आणि तुमच्यासोबत तुम्ही घेतले दोन तगडे मराठा नेते ज्यांचं की जनमानसावर खूप प्रभुत्व आहे, ते म्हणजे माननीय अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब.
हं.
मग एवढे सगळं सोबत तुमच्या आहे ना पाठबळ, मग तुम्ही अकेले कसे? म्हणून हा मुद्दा मी मुद्दाम बोलतो की कारण त्यांचे जे प्रेमी आहेत, फडणवीस प्रेमी लोक, ते असं बोलतात, परंतु असं काही नाही आहे. फडणवीस साहेब एकटे वगैरे काही नाही, त्यांना खूप मोठं पाठबळ आहे आणि तमाम स्वयंसेवक त्यांच्यासोबत आहेत, ते पण त्यांना मदत करत असतात, म्हणून ते एकटे नाही आहेत, म्हणून त्यांना एकट्यांना श्रेय देऊ नये असा माझा मुद्दा आहे.
आणि उद्धव ठाकरे साहेबांचं म्हणणं आहे की तुम्ही जर संवैधानिक पदावर आहात, पंतप्रधान आहात, आता उद्या तर तुम्ही ग्रामपंचायतची निवडणूक लागली तर तिथेही प्रचाराला येणार का?
हो बरोबर आहे, त्यांचा मुद्द्याचं मी म्हणलं समर्थन केलं ना की तुम्ही संविधानिक पदावर असणारे आहेत, तुम्हाला यायचं आहे ना बाबा प्रचाराला, तर तुम्ही तुमच्या संविधानिक तुमच्या पदाची राजीनामे द्या आणि बी जे पीचे ऑफिशियल प्रचारक व्हा ना, आणि मग तुम्ही विधानसभेला नाही गल्लीबोळात ग्रामपंचायतला पण येऊ शकता ना प्रचार करायला.
हो,
एक मुद्दा त्यांचा खोचक मुद्दा आहे तो.
म्हणजे तुम्ही तर प्रचाराला येऊ शकता, तसंच तुम्ही मणिपूरला ते अत्याचार होत आहे तिकडे पण बघा, असे त्यांना बहुतेक सांगायचं सांगायचं.
हां, येस, असंही त्यांना सांगायचं आहे. आणि याच्यावरून एक अधोरेखित होतं की जेव्हा दिल्लीच्या उच्चपदस्थ लोकांना इथे यावं लागतं सर महाराष्ट्रामध्ये, प्रचार करायला. म्हणजे याचा अर्थ माझा असं म्हणणं आहे की इथले जे त्यांचे बी जे पीचे जे प्रमुख आहेत, पक्ष प्रमुख असतील किंवा संविधानिक पदावरले लोक असतील, यांचं नक्कीच ताकद कुठंतरी कमी पडते सर.
हं. बरं.
म्हणून पंतप्रधानांना, गृहमंत्र्यांना महाराष्ट्रात एकदा नव्हे सर, वारंवार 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 यावं लागतं. याचा ह्या मुद्दा अधोरेखित होतो की इथल्या बी जे पीच्या पद पदाधिकाऱ्यांची ताकद कमी पडत आहे, हे त्याच्याहून सिद्ध होतं.
नाही, पण अ, एकंदरीत पाहायला गेलं तर कोणत्याही पक्षप्रमुखांना, पक्षाच्या अध्यक्षांना, पक्षाच्या वरिष्ठांना प्रचारासाठी यावंच लागतं. जसं की राहुल गांधीच्या सभा पण आपल्या महाराष्ट्रात होणारच आहेत.
नक्कीच. येस, ते संविधानिक पदावर नाही आहेत ना, हा मुद्दा आहे.
<laughs>
मग उद्धव ठाकरेंचं म्हणणं असं आहे की तुम्ही देशाचे पंतप्रधान आहात, पक्षाचे नाही.
हो. बरं.
मग तुम्हाला खरंच प्रचार करायचा ना तर एक प्रचारक म्हणून तुम्ही ते राजीनामे द्या आणि मग प्रचाराला या, हा त्यांचा मुद्दा आहे.
तर शेवटच्या प्रश्नाकडे जात असताना तर खरं तर सांगायचं म्हणजे हा प्रश्न मला आला होता व्हॉट्सअपला. आपली अशी मुलाखत चर्चा होत आहे
अच्छा, म्हणजे तुमच्या चर्चेमध्ये हा प्रश्न आहे, चर्चेमध्ये.
चर्चामध्ये आपल्या आपल्या चर्चेमध्ये बऱ्याच आपल्या जनतेला ही चर्चा आवडत आहे, आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहत आहेत.
अच्छा. हम्म. हम्म. हम्म.
एकाने टाकला होता की तो म्हणतात की जे उमेदवार आहेत थोडक्यात कोण्या पक्षाचे, हां मी एक त्याच्यातून फक्त विश्लेषण बाहेर काढलं, उमेदवार आहेत आणि त्या उमेदवारावर आमची नाराजगी नाही, पण त्यांच्या भोवती काही कार्यकर्ते आहेत, काही बरं का सर्व नाही, काही कार्यकर्ते आहेत जे की आमचे प्रश्न किंवा आमचं जे काही मनोमत आहे ते त्या उमेदवारापर्यंत पोहोचवत नाहीत, नेहमी आपण स्वतःच पुढे पुढे करतात, त्यामुळं त्या कार्यकर्त्यांमुळं आम्ही त्या उमेदवाराच्या पाठीशी राहणार नाहीत.
अच्छा, म्हणजे कोण्या पक्षाचे? सर्व पक्षीय उमेदवार. येस. बरं. अच्छा. अच्छा. बरं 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 बरं. अच्छा. हां. बरं. बरं. अच्छा.
याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
सर, मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे की तथाकथित असणारे उमेदवार, मग ते सरकारमधील असतील किंवा नवीन बाहेरचे असतील, यांच्या सोबत ज सो आजूबाजूला जी चौकडी जमा झालेली असते ना, ते कार्यकर्त्यांची गर्दी म्हणा, कट्टर कार्यकर्ते म्हणून जे स्वतःला संबोधतात वगैरे वगैरे.
हं. बाहेरचे असतील. हं.
बऱ्याच वेळेस काय होतं सर माहिती आहे का, जनसामान्याचे, जनतेचे कुतूहलाचे पोटतिडकीनं मांडलेले प्रश्न हे, कारण जनता ही उमेदवारांपर्यंत जाऊ शकत नाही सर.
हं. हं. ती कार्यकर्त्याच्या माध्यमातून जातात प्रश्न करतात.
हां, ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून जातात, पण त्यांचा कार्यकर्त्यांवर विश्वास असतो म्हणून ते प्रश्न मांडतात. पण बऱ्याच वेळेस असं कळतं आपल्याला की त्या प्रश्नाची जे त्यांनी मांडलेली समस्या आहे त्याची सोडवणूक झालेली नसते. मग याच्यात एक संशयाला जागा अशी मिळते की मग तो सदर असलेला कार्यकर्ता हा प्रश्न त्या उमेदवारांच्या कानावर घालतो का नाही, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं. मग त्या उमेदवारांना जर का त्या जनतेशी संपर्क साधला तर?
हां हां हे जे त्याचा पर्याय आहे, सोल्युशन आहे, जे माझ्या मनामध्ये पण होतं, खूप सुंदर, की कोणी उमेदवार असतील सर, सर्वपक्षीय उमेदवार, त्यांनी डायरेक्ट जनतेशी संभाषण करायला पाहिजे, जनतेशी बोलायला पाहिजे आणि जनतेने डायरेक्ट त्यांना प्रश्न विचारायला पाहिजे.
हं. बरं. हं. बरं.
हालाकी त्यांनी जर एखादा प्रश्न विचारला जनतेला जनतेनं तर त्यांना ज- सभेमध्ये वगैरे विरोध नाही करायला.
हं, हं.
जसं की ते प्रशांत बंब नावाच्या उमेदवारांनी चुकीचं केलं, बी जे पीचे उमेदवार, तसं नाही करायला पाहिजे.
बरं.
तुम्ही संभाषण करा, जनतेच्या प्रश्नाची सोडवणूक करा, नक्कीच त्याचे उत्तरं मिळून जातील. आणि मग मधले जे हे कार्यकर्ते आहेत, ते साहेबांचे कोणीही कट्टर कार्यकर्ते जे की जनतेची माहिती तिथपर्यंत देत नसतील कदाचित काही, असं तुमच्या प्रश्नावरून कळतं, तर त्यांना डावलून साहेबांनी आता कोणतेही उमेदवार असतील त्यांनी कॉर्नर बैठका घ्या, छोट्या छोट्या सभा घ्या आणि जनतेशी डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, जनतेचे प्रश्न ऐकून घ्या, जनतेच्या मनातील.
हं, हं. हं. बरोबर.
ना जनता काय सर भुकेली असते हो मानपानाची.
हो.
साहेबांनी नुसता हात जरी टाकला ना खांद्यावर सर, खूप आनंद वाटतो त्यांना.
चला चला आमचे प्रश्न तरी ऐकून घ्यायला लागलेत.
बस मग हां, आता सगळ्यांचं ऐकून घ्या, सगळ्यांची सन्मान करा, सगळ्यांची बोला, कारण इथला प्रत्येक मतदारच हा एक आता एक जबाबदार आहे, पण प्रत्येकाला आपण बोलायलाच पाहिजे.
हो. बोलायलाच पाहिजे. किमान भेटणं नाही झालं तरी फोनवर तर तुम्ही जे जे आहेत आपले काही नागरिक संपर्काचे त्यांना आपण संपर्क केला तर असं मला वाटतंय.
येस, बरोबर आहे. प्रचार तुमच्या ध्व याच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून करा, किंवा एखाद्या प्रश्नानं कार्यकर्त्याकडे फोन केला की साहेब अशी अशी अडचण आहे, मला साहेबाला बोलायचं आहे, तर त्या क्षणी त्या जनतेची, अहो कोणीही एकदम अचानक फोन नाही करत सर, त्यांची एक पोटतिडक असते साहेबांपर्यंत हा मुद्दा जावा, आणि त्या कार्यकर्त्यांना त्यावेळी नक्कीच त्याचं बोलणं करून द्यायला पाहिजे, नाहीतर त्याचं निगेटिव्ह मेसेज जातो, तो कार्यकर्ता नाराज होतो आणि सोबतच्या दहा जणाला तो नाराज करत असतो.
हं. नाराज करू. सर
हे अनुभवावरून बोलतो सर आम्ही, कारण लोकसभेच्या वेळी मी गावागावामध्ये फिरलेलो आहे, हे याचा मला भरपूर
तुम्ही फिरलेले, भरपूर फिरलेले. सर आता शेवटचा प्रश्न झाला आपला. सरळ सरळ परभणी विधानसभेचा काय कौल राहील, तुम्हाला काय वाटतं?
हा सर प्रश्न अतिशय संवेदनशील आहे, परंतु याच्यावरती सर आपण आजच बोलणं संयुक्तिक नाही आहे.
हो. बरं.
आपण एक निवडणुकीच्या आधी एक दोन दिवसाने या मुद्द्यावर विश्लेषण करूया, चर्चा करूया, आणि त्यावेळेस तुम्हाला नक्की स्पष्टपणे मी सांगाल की कौल कोणाच्या बाजूने किंवा कोण निवडून येईल.
कोणी म्हणजे मतदानाच्या दोन दिवस पूर्वी आपण नक्कीच कौल कोणाच्या दिशेने आहे याची आपण सविस्तर विश्लेषण करणार आहोत.
येस, कारण आपले आपले पण काही सोर्सेस आहेत लोकसभेच्या माध्यमातून आपण तयार केलेले, त्यांना त्यांच्याकडून माहिती घेऊन हा मुद्दा आपण डिस्कस करूया आणि त्यावेळेस कसल्याही प्रकारचं भेदाभेद न करता जे आहे ते सत्य आपण जनतेसमोर परभणीच्या नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून मांडूया, हे शब्द मी तुम्हाला देतो सर.
बरं. चला सर, धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय.
तुम्ही या आपल्या ह्या चर्चेमध्ये सहभागी झाला आहात आणि विशेष म्हणजे आपण पुढेही असे अनेक व्हिडिओ घेणार आहोत. तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच आम्हाला व्हॉट्सअप करा. त्या प्रश्नाचं विश्लेषण करण्यासाठी किंवा ते प्रश्न मांडण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
नक्कीच नक्कीच तुमचं निराकरण केलं जाईल, तुमच्या प्रश्नांचं आम्ही स्वागत करूया.
धन्यवाद.